स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जीवन प्रवासावर प्रकाश उलगडून दाखवणारे कलादालन मीरा रोड येथे मंत्री प्रताप सरनाईक यांनी उभारलंय. या कलादालनाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्या होणार आहे. या कलादालनात खांडगे चाळीपासून सुरू झालेला बाळासाहेब ठाकरेंचा प्रवास दाखवण्यात आला.
शिवसेना की स्थापना हो गई, यानी 1960 से लेकर अभी तक का जो इतिहास है वो इतिहास यहाँ पे रखा गया। बाला साहब ठाकरे जी के मातोश्री की यहाँ पे रूम दिखाई गई है, उनकी कुर्सी यहाँ पे दिखाई गई है। शिवसेना प्रमुख जहाँ जहाँ पे काम करते थे उसके ऑफिस का, कार्यालय का निर्माण यहाँ पे किया है। हमारे जो दादर की गलियाँ थी, दादर की चाली थी, जिसमें मैं बचपन मेरा गया, स्कूल मेरा भवानी शंकर रोड दादर में गया। उसी दौरान शिवसेना की शाखा थी जो 65 क्रमांक की शाखा थी, मनोहर जोशी उसके शाखा प्रमुख के तौर पे काम करते थे। मेरे पिताजी आदरणीय आचार्य अत्रे जी के प्रिंटिंग प्रेस पे जो मराठा न्यूज़पेपर था उसमें प्रूफ रीडर थे, बाद में वो पत्रकार बन गए और मगर साथ में उसी दौरान कार्टूनिस्ट के तौर पे balasaheb thackeray जी भी वहां पे काम करते थे। तो ये पुरानी यादें हैं, ये पुरानी यादें हम इस कला दालन के माध्यम से लोगों तक लेके जाने के लिए और खासकर हमारे शिवसैनिक तो समझाने के लिए, उनके विचार देने के लिए हमने ये कला दालन का निर्माण किया। निश्चित रूप से।
balasaheb thackeray यांचा संपूर्ण जीवनक्रम दाखवणाऱ्या कलादालनामध्ये आपण आतमध्ये आलेलो आहोत. आपण सुरुवात करणार आहोत कलादालनात. जशी आपण एंट्री करतो, समोर हा एक आपल्याला एक बॉक्स इथे बनवलेला दिसतो. याच्यामध्ये balasaheb thackeray यांच्या सोबतचा फोटो तुम्हाला जो आहे तो दिला जाणार आहे. इथे जी एक स्क्रीन आहे, तुम्ही इथे उभा राहायचा, कॅमेरा ऑटोमॅटिक असणार आहे, त्याच्यामध्ये तुमचा फोटो निघेल. या स्क्रीनवरती एक QR code दिला की तुमचा बाळासाहेबांसोबतचा AI generated photo तुम्हाला मिळेल. या कलादालनामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये बाळासाहेबांचा संपूर्ण जीवनक्रम दाखवलेला आहे. आपण बघतो सुरुवातीलाच बाळ ते बाळासाहेब हे मोठं होर्डिंग इकडे लावलेलं आहे. स्पॉटलाइट्स लावून बाळासाहेबांच्या आयुष्यातले मग महत्त्वाचे जे टप्पे आहेत ते इथे दाखवलेले आहेत. म्हणजे एक व्यंगचित्रकार बाळ ठाकरे ते शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray, हा जो प्रवास आहे तो इथे दाखवलेला आहे. मग व्यंगचित्रकार असो, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी दिलेला लढा असो, शिवसेनेची स्थापना असो, मुंबई बंद करण्याची ताकद असो, बाबरी मशीद चा विषय असो, निवडणूक जिंकू शकतो, समाजकारण, अर्थ राजकारण, बाळासाहेबांचं स्वप्न, हे सगळे टप्पे इथे दाखवलेले आहेत. आणि बाळासाहेबांच्या जीवनातलं किंवा शिवसेनेच्या इतिहासातलं सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मातोश्री. मातोश्रीवरून राजकारण हलायचं, मातोश्रीवरून राजकारण चालायचं आणि मातोश्रीवरून राजकारणाची वेगवेगळी वळणं व्हायची. balasaheb thackeray यांची ही पहिल्या माळ्यावरची मातोश्रीवरची रूम ही खरं तर प्रेक्षकांसाठी बंद असणार आहे, बाहेरच्या काचेत नाही बघायची आहे. इथे balasaheb thackeray बसून निर्णय घ्यायची ती रूम इथे खोली बनवण्यात आलेली आहे. ही खोली मातोश्रीच्या पहिल्या माळ्यावरची खोली होती. इथे balasaheb thackeray आणि मीनाताई ठाकरे यांचा फोटो आहे. बाजूला balasaheb thackeray यांचे ज्येष्ठ चिरंजीव बिंदुमाधव ठाकरे यांचा फोटो इथे लावलेला आहे. आणि या खोलीमधून महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे ते चालायचं, शिवसेनेचं राजकारण चालायचं, सत्ताकारण जे आहे ते इथून चालायचं आणि हीच खोली इथे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. balasaheb thackeray हे जसे एक नेते होते, पण balasaheb thackeray यांचं एक सगळ्यात महत्त्वाचं वेगळेपण ज्याला आपण म्हणू शकतो ते म्हणजे उत्कृष्ट वक्ता, हजार जवाबी असे balasaheb thackeray. त्यांच्या सभा ज्या आहेत त्या प्रचंड गाजायच्या. तो स्टेज, तो टिपिकल balasaheb thackeray यांचा जो माईक आहे तो असायचा, तो इथे बनवलेला आहे. इथे प्रेक्षक आल्यानंतर त्यांनी या जो बॉक्स बनवलेला आहे या बॉक्सच्या आतमध्ये बघितल्यानंतर बाळासाहेबांच्या ज्या सभा होत्या त्याची व्हिडिओ इथे पाहायला मिळणार आहेत. आता आपण बघणार आहोत या संपूर्ण ह्याचं जे एक आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे तो आपण इथे बघणार आहोत, व्हर्च्युअल रूम. व्हर्च्युअल आपण बघितलं तर सगळ्या ठिकाणी बाळासाहेब भेटायला येत आहेत अशा पद्धतीची होर्डिंग जी आहेत ती लावलेली आहेत. ही ती व्हर्च्युअल रूम आहे. या व्हर्च्युअल रूमवरती जी लोकं येतील ती अशा पद्धतीने या स्क्रीन समोर बसणार आहेत. या स्क्रीनवरती समोर एक स्क्रीन आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. या ऑप्शनमध्ये काही प्रश्न सेट केलेले आहेत. ते प्रश्न तुम्ही थेट बाळासाहेबांना विचारणार आहात आणि समोरची जी भिंत आहे या भिंतीवरती AI generated balasaheb thackeray जे आहेत ते येतील. AI generated balasaheb thackeray असतील. इथे विचारलेले क्वेश्चन जे आहेत ते तुम्ही बाळासाहेबांना विचारा आणि balasaheb thackeray तुमच्याशी संवाद साधतील. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या इथे पाहायला मिळणार. या सामनाच्या कार्यालयामधून balasaheb thackeray अनेक जे अग्रलेखासाठी प्रसिद्ध होतं सांगतो, लेख लिहायचे, पूर्ण सामनाचं जे कामकाज आहे ते balasaheb thackeray बघायचे. आणि त्याच्यानंतर आणखीन पुढे जे आहे ते शिवसेनेची शाखा, गाव तिथे शिवसेना, गाव तिथे शाखा हे शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य होतं ते इथे पाहायला मिळतंय. शिवसैनिक शाखा जी टिपिकल असायची, फायली पडलेल्या असायच्या, दौताची म्हणजे शाईची बाटली असायची, बाजूला येणाऱ्या लोकांना बघण्यासाठी भेटण्यासाठी एक बाकडा टाकलेला असायचा, ते बघायला मिळतं. हा प्रिंटर आपण इकडे बघतोय, छपाईचं मशीन आहे ज्याच्या माध्यमातून वर्तमानपत्र छापलं जायचं आणि त्याच वर्तमानपत्रातून शब्दांच्या माध्यमातून तर कधी कार्टूनच्या माध्यमातून बाळासाहेबांनी जे आहे ते फटकारे मारले होते. आता आपण बघतोय मुंबई, मुंबई म्हणजे चाळ संस्कृती, मुंबईतली चाळ संस्कृती जी आहे ती इथे आपल्याला पाहायला मिळते. ज्या चाळीतल्या मराठी माणसाच्या ताकदीवरती महाराष्ट्रात शिवसेना उभी राहिली ती शिवसेनेची ताकद इकडे आपल्याला पाहायला मिळते. अशा एकंदरीत 6 LED छोट्या ज्या आहेत त्या तिथे ठेवल्या. आपण पुन्हा एकदा बघूया की ही खिडकी आहे, या खिडकीमध्ये मुंबईच्या वेगवेगळ्या भागातील लोकांचं प्रतिनिधित्व करणारी ही खिडकी असं म्हणू शकतो. मराठी माणसाची इकडे व्हिडिओ जे आहेत ते प्ले केले जातात, त्याच्यामध्ये मुंबईविषयी, मराठी माणसाविषयी सर्वसामान्य लोक भाष्य करताना दिसतात. अशी ही संपूर्ण चाळ जी आहे ती इथे बनवलेली आहे. एकंदरीतच balasaheb thackeray असो, शिवसेनेचा प्रवास असो किंवा त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणातले चढउतार हे सगळे आपल्याला या संपूर्ण कलादालनामध्ये पाहायला मिळतात. अतिशय सुंदर आणि माहिती देणारं हे कलादालन आहे असं आपण म्हणू शकतो. याला नक्कीच तुम्ही भेट दिली पाहिजे आणि एक कलादालन बघितलं पाहिजे. कॅमेरा पर्सन स्नेहल चव्हाण सोबत पंकज दळवी, pudhari news, मीरा भाईंदर.